नमस्ते.
नमस्ते, माझं नाव राजेंद्र रामनाथ हासे.
आल्याचा प्लॉट आहे, बरोबर?
हो.
हा किती सर प्लॉट हा टोटल?
हा 32 गुंठे आहे टोटल.
तुम्ही एवढा भारी प्लॉट आहे, सारखा प्लॉट दिसतोय, बरोबर? फुटवे बिटवे काय रस आहे याच्या मागचं काय आहे?
हो. हे SCT वैदिकचं सगळं तंत्रज्ञान वापरलेलं आहे याला पूर्ण. आतापर्यंत 2 बेसल डोस केले आपण.
दोन बेसल डोस झाले.
हो. नाही, फुटवे बिटवे जबरदस्त आहे याची, काम बिम चांगली आहे.
कसे रिझल्ट वाटतंय? हा, आता तुमचा किती वर्षाचा अनुभव आहे आले आले या पिकामध्ये?
हा आलीचा कमीत कमी एक 10 ते 12 वर्षाचा SCT वैदिकवर प्लॉट घेतलाय आपण त्याला.
प्लॉट घेतलाय, बरोबर?
हो, एकदम छान रिझल्ट आलेला आहे याचा. 5 महिन्याचा प्लॉट झाला.
5 महिन्याचा प्लॉट झाला.
हो. रासायनिक SCT वैदिक मध्ये जवळजवळ 50 ते 60% फरक पडतो.
बरोबर. बदल म्हणजे आता आल्या पिकामध्ये जर प्रामुख्याने म्हटलं तर
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे SCT वैदिकनी सड येत नाही, सड नाही आली.
सड नाही आली, बरोबर? आता जर बघितले आजूबाजूला प्लॉट तर सगळीकडे सड, कंदकूज म्हणून तो रोज आहे.
सड पूर्णपणे 25-30% सड आहे. तसे आपल्याकडे काहीच नाही, पूर्ण एक सारखं आहे,
हा, सगळीकडं काहीच रेनरी विनरी एकदम टॉपची झाली.
एकदम छान. मे महिन्यापासून आजपर्यंत सतत पाऊस आहे.
तसं पाऊस आहे, पावसाचे फक्त आता हे 4-5 दिवस झाले तसं ऊन पडलंय, बरोबर?
हो हो.
म्हणजे तुम्ही येथील आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय संदेश देशाल?
सगळ्यांना मी सांगेन SCT वैदिकचा वापर पूर्णपणे करा, चांगली शेती आणि जीवन चांगलं.
बरोबर.
आणि उडाबाण जास्त निघलेले आहे याला.
हुरडावाण, बरोबर.
हो.
आणि फुटवे पण भरपूर दिसतंय आपल्याला.
हा, उडाबाण नाही काय दिसतात नाही काय, हे जे उडाबाण आहे ना हे महत्वाचे.
हो, ठीक आहे, धन्यवाद.